Hello and welcome back to my channel. तर मी Kalpita Rane तुम्हा सगळ्यांचं Sakhi Diaries माझ्या या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. आज बनवणार आहोत आपण दुधी भोपळ्याची एक अशी भन्नाट रेसिपी. खायला इतकी चविष्ट लागते की अगदी दुधी न आवडणारा व्यक्ती सुद्धा चवीने ही रेसिपी खातो. ही रेसिपी कशी करायची ती पाहूयात, पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आहात तर सगळ्यात आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर वेळ न घालवता या रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज इथे मी आणला होता मस्तपैकी गोल असा हा गावठी दुधी भोपळा. याऐवजी तुम्ही जे लांबे दुधी येतात ते सुद्धा यूज करू शकता. तर या ठिकाणी मी हा दुधी जो आहे तो स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि या दुधीचं वरचं बाजूचं देठ आणि खालच्या बाजूचा जो भाग आहे तो आपल्याला नंतर कट करून घ्यायचा आहे. पण त्याआधी एका पिलरच्या सहायताने आपल्याला या दुधीची सालं काढून घ्यायची आहेत. तर अशा पद्धतीने मी संपूर्ण दुधीचं साल जे आहे ते पील करून घेत आहे. तर हे पहा, इथे संपूर्ण दुधीचं साल जे आहे ते मी काढून घेतलेलं आहे. आता हा देठाचा भाग आणि हा खालचा भाग जो आहे तो आपल्याला सुरीने कापून घ्यायचा आहे आणि मधून कट करून घ्यायचा आहे. तर आता या ठिकाणी मी मधून ह्याचे दोन भाग कापून घेत आहे. तुम्ही पाहू शकता आपला हा दुधी जो आहे तो छानपैकी कवळा आहे. आणि या रेसिपीसाठी लागणारी सगळ्यात पहिली टिप म्हणजे आपल्याला इथे शक्यतो कवळ्या दुधीचाच वापर करायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता कवळा आहे म्हणजे यात बिया नाही आहेत. आता ह्याचे अजून दोन भाग करून घ्यायचे आहेत. इथे मी टोटल 4 भागामध्ये हा दुधी जो आहे तो कट करून घेत आहे. तर कवळा दुधी कसा ओळखायचा हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर आता आपल्याला हा दुधी जो आहे तो किसून घ्यायचा आहे. तर इथे मी ही किसनी वापरलेली आहे. तुम्ही तुमच्याकडे अवेलेबल असलेली कुठल्याही टाईपची किसनी वापरू शकतात, पण शक्यतो जरा जाड असंच किसून घ्या, त्यामुळे ह्याची चव जी आहे ती छान लागते. तर इथे मी सगळा दुधी जो आहे तो छानपैकी किसून घेत आहे. तर इथे माझा संपूर्ण दुधी जो आहे तो किसून झालेला आहे. आणि या रेसिपीची महत्त्वाची आणि सेकंड टिप म्हणजे जर हा किसलेला दुधीची रेसिपी करायला तुम्हाला वेळ लागत असेल तर हा किस तुम्ही पाण्यामध्ये बुडत ठेवा, जेणेकरून तो काळा पडणार नाही. यासोबत मी इथे 1 वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी बेसन घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे 2 चमचे इतका आलं लसूण मिरचीचा करडा, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट मसाला, 2 चमचे धनाजिरा पावडर आणि पाव चमचा मी इथे काळं हिंग घेतलेला आहे, ते ऑप्शनल आहे. आता किसलेला दुधी जो आहे तो आपल्याला व्यवस्थित असा 2 हाताच्या मध्ये निपळून त्याचं पाणी काढून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने संपूर्ण किसलेल्या दुधीचं पाणी इथे मी काढून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता हे पाणी जे आहे ते दुधीतून निघालेलं आहे. आपल्याला हे फेकून द्यायचं आहे आणि या किसाचा आता आपल्याला वापर करायचा आहे. तर आता या ठिकाणी जे इतर जिन्नस आपण घेतले होते ते एक एक करून या किसलेल्या दुधीमध्ये ॲड करून घेत आहोत. तर इथे सर्व जिन्नस ॲड करून झालेले आहे. याचबरोबर चवीप्रमाणे मीठ सुद्धा ॲड करून घेत आहोत. आता हे सर्व मिश्रण जे आहे ते आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पाणी न घालता आपल्याला हे मळायला घ्यायचं आहे, कारण दुधीमध्ये मॉइश्चर असतं, त्या दुधीच्या ओलाव्यातच आपल्याला हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे संपूर्ण पीठ जे आहे ते या दुधीच्या सहाय्यानेच मळून घ्यायचं आहे. यात अजिबात एक्स्ट्रा पाणी आपल्याला लागत नाही. आणि ही होती आपल्या या रेसिपीची ही तिसरी टिप. ही तुम्ही नक्की लक्षात ठेवा आणि पाणी न ॲड करताच हे पीठ जे आहे ते व्यवस्थित एकजीव करून घ्या. तर या ठिकाणी आपलं पीठ जे आहे ते व्यवस्थित एकजीव करून झालेलं आहे. तर यामध्ये थोडंसं तेल ॲड करून घेत आहे, जेणेकरून हे पीठ जे आहे ते ताटाला चिपकणार नाही. तेल ॲड करून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तेल लावून आपलं पीठ जे आहे ते व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. तर या ठिकाणी मी अशी चाळणी घेत आहे, ज्याला मी व्यवस्थित तेलाने ग्रीस करून घेत आहे. तुमच्याकडे जर सिलिकॉन ब्रश नसेल तर अशा पद्धतीने हाताने सुद्धा तुम्ही ही चाळणी ग्रीस करून घेऊ शकतात. तर आपली चौथी टीप आहे की आपल्याला ही चाळणी जी आहे ती व्यवस्थित ग्रीस करून घ्यायची आहे. तर ही पाचवी आणि महत्त्वाची टीप, इथे आपल्याला हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि आपलं जे तयार झालेलं सारण आहे त्याच्या मुटळ्या वळवायच्या आहेत. तर इथे मी एक मुठी इतकं सारण घेतलेलं आहे आणि ह्याचं अशा पद्धतीने मी तयार करून घेत आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला छानपैकी मुठळी तयार करून घ्यायची आहे. सहावी टीप, आता जर का मुटळ्या वळवताना अशा पद्धतीने जर त्याचं सारण आपल्या हाताला चिटकत असेल तर थोडंसं तेल घ्यायचं आहे, पुन्हा एकदा अशा पद्धतीने लावून घ्यायचं हाताला आणि आपली मुटळी जी आहे ती व्यवस्थित तयार करून घ्यायची आहे.
आता सातवी आणि महत्त्वाची टीप म्हणजे या मुटळ्या वळून झाल्यानंतर एक मुटळी वळवल्यानंतर आपले हात जे आहेत ते चिकट होतात, तर या हाताने दुसरी मुटळी वळली जात नाही. त्याकरता आपल्याला सगळ्यात आधी हात स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पुन्हा एकदा तेलाने अशा पद्धतीने ग्रीस करून घ्यायचे आहेत आणि मग आपल्या बाकीच्या मुटळ्या ज्या आहेत त्या वळवून घ्यायच्या आहेत. साधारण अशाच पद्धतीने एक एक मुटळी वळवल्यानंतर आपल्याला हात स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, जेणेकरून सारण आपल्या हाताला चिकटणार नाही आणि आपल्या मुटळ्या ज्या आहेत त्या अशा पद्धतीने व्यवस्थित वळल्या जातात. तर या ठिकाणी ग्रीस केलेल्या चाळणीमध्ये मी 4 मुठळ्या जागा ठेवून असे ठेवलेल्या आहेत, जेणेकरून ते एकमेकांना चिकटणार नाही. या ठिकाणी मी इथे इडलीच्या कुकरमध्ये पाणी ठेवून ते उकळून घेतलं होतं, तर त्यामध्ये आपल्याला ही चाळणी प्लेस करायची आणि कुकरचं झाकण ठेवून साधारण एक 15 मिनिटांसाठी व्यवस्थित स्टीम करून घ्यायचं आहे. इथे मी बाकीच्या सारणाच्या सुद्धा मुठळ्या वळवून घेतलेल्या आहेत. तर इथे साधारण 15 मिनिटांसाठी छानपैकी आपण हे मुठळ्या जे आहेत ते स्टीम करून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता आता आपल्या मुठळ्या परफेक्टली झाल्यात का नाही ते पाहूयात. तर इथे मी या मुठळ्या ज्या आहेत हे बघा मी टच करून बघते आणि कुठल्याही प्रकारचं सारण माझ्या हाताला चिटकत नाही, म्हणजे आपल्या मुठळ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित स्टीम झाल्या आहेत आणि छानपैकी डिमोल्ड सुद्धा झालेल्या आहेत. आता आपल्याला ह्या व्यवस्थित गार होऊ द्यायचं आहे, मगच पुढची रेसिपीला सुरुवात करायची आहे. तर हे पहा, या ठिकाणी माझ्या संपूर्ण मुठळ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित गार झालेल्या आहेत आणि रेडी झालेल्या आहेत कट होण्यासाठी. तर पूर्ण गार झाल्याशिवाय आपल्याला कट नाही करायचे, ही आठवी टीप नक्की लक्षात ठेवा. तर या ठिकाणी मी वाटीमध्ये तेल आणि सुरी घेतलेली आहे. आता नववी टीप म्हणजे या सुरीला आपल्याला तेलाने आधी ग्रीस करून घ्यायचं आहे. तर हे पहा, बोटाच्या मदतीने दोन्ही बाजूंनी तेल व्यवस्थित ग्रीस करून घेत आहे सुरीला आणि मगच आपल्याला दुधीची ही मुठळी जी आहे ती कट करून घ्यायची, जेणेकरून कट करताना त्या व्यवस्थित कट होतात, म्हणून सुरी जी आहे ती ग्रीस करायला विसरू नये. तर अशा पद्धतीने संपूर्ण ही दुधीची मुठळी जी आहे एक ती मी कट करून घेत आहे. तर हे तुम्ही पाहू शकता, सुरी ग्रीस केल्यामुळे आपले पीसेस जे आहेत ते व्यवस्थित कट झालेले आहेत, कुठेही तुटले गेलेले नाही आहेत. अशाच पद्धतीने बाकीच्या मुठळ्या सुद्धा आपण कट करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी माझ्या संपूर्ण दुधीच्या मुठळ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित कट करून झालेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता ह्या दुधीच्या मुठळ्यांचं कट केल्यानंतरचं टेक्स्चर किती सुंदर दिसतंय. या मुठळ्या तुम्ही स्टीम केल्यामुळे अशाचही खाऊ शकतात, पण आपण इथे एक तडका देणार आहोत. तर तडक्यासाठी इथे मी एक छोटा चमचा राई घेतलेला आहे, एक छोटा चमचा जिरं, 2 छोटे चमचे इकडे मी पांढरे तीळ घेतलेले आहेत, 10 ते 12 कढीपत्त्याची पाने, 2 मिरच्या मधून कापून घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. तर तडक्यासाठी सगळ्यात आधी मी इथे कढईमध्ये 2 मोठे चमचे इतकं तेल घेतलेलं आहे आणि तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. तर या ठिकाणी तेल आपलं छान तापलेलं आहे. आता ह्यामध्ये मी राई घालून घेत आहे. राई म्हणजेच मोहरी छान तडकून घ्यायची आहे. त्याचबरोबर यामध्ये मी जिरा ॲड करून घेत आहे. या ठिकाणी आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती लो ठेवायची आहे. याचबरोबर मिरच्या ॲड करून घेतलेल्या आहेत, कढीपत्त्याची पानं, पांढरे तीळ. आता आपल्याला हा तडका व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि लो फ्लेमवरती छान तडकून घ्यायचा आहे. तडका जळू नये म्हणून आपल्याला अधनमधनं चमचा फिरवत राहायचा आहे. ही 10वी टिप नक्की लक्षात ठेवा. चिमूटभर या ठिकाणी मी काळं हिंग ॲड करून घेतलेलं आहे. तुम्ही नॉर्मल हिंग सुद्धा ॲड करू शकतात किंवा स्किपही करू शकतात. हिंग पचनासाठी खूप फायदेशीर असतं, त्यामुळे जेवणामध्ये हिंगाचा वापर मी करते. तुम्ही करत नसाल तर तुम्ही हिंग स्किप करू शकतात. तर या ठिकाणी फोडणी जी आहे ती व्यवस्थित शिजवून घेत आहोत. यामध्ये आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा ॲड करून घेऊयात आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर या ठिकाणी आपला जो तडका आहे तो व्यवस्थित तयार आहे. तर या ठिकाणी आपण ज्या दुधीच्या मुटळ्या कापून घेतल्या होत्या त्या ह्यामध्ये ॲड करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी सर्व मुटळ्या ॲड करून घेत आहे आणि गॅसची फ्लेम लो ठेवूनच आपल्याला या मुटळ्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या, जेणेकरून संपूर्ण दुधीच्या मुठळ्यांच्या तुकड्यांना हा तडका व्यवस्थित लागतो. तर अशा पद्धतीने लो फ्लेमवरती आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि व्यवस्थित तडका संपूर्ण या तुकड्यांना लागल्यानंतर लो फ्लेमवरतीच अधनमधनं परतत आपल्याला ह्या दुधीच्या मुठळ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित खरपूस होईपर्यंत शिजवून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने अधनमधनं आपल्याला ढवळत राहायचंय. आता या ठिकाणी 11वी शेवटची आणि महत्त्वाची टीप म्हणजे या दुधीच्या कापलेल्या ज्या मुठळ्या आहेत त्या तडका दिल्यानंतर लो फ्लेमवरतीच आपल्याला अधनमधनं परतत शिजवून घ्यायच्या आहेत खरपूस होईपर्यंत, म्हणजेच गोल्डन ब्राउनिश रंग येईपर्यंत, जेणेकरून लो फ्लेमवरती ह्या आपले तुकड्या ज्या आहेत त्या करपणार नाहीत. फास्ट फ्लेम ठेवली तर आपल्या तुकड्या करपायचे चान्सेस आहेत.
तुम्ही इथे पाहू शकतात की आपल्या या दुधीच्या मुठळ्यांचे जे काप आहेत त्यांना छानपैकी खरपूस रंग असं चढलेला आहे, म्हणजेच गोल्डन ब्राउनिश छान रंग चढलेला आहे. मस्त क्रिस्प असे आपले हे तुकडे तयार झालेले आहे. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करून घेऊयात आणि गॅसची फ्लेम बंद करून घेऊयात. तर या ठिकाणी मस्तपैकी तयार झालेली आहे आपली ही युनिक आणि भन्नाट अशी रेसिपी दुधीच्या मुठ्या, किंवा ह्यालाच आपण दुधीच्या वड्याही म्हणू शकतो. आणि महत्त्वाचं म्हणजे दुधी कवळा असला पाहिजे आणि गावठी दुधी जर भेटला तर ही रेसिपी अत्यंत छान लागते. तुमच्या घरी सुद्धा कोणी दुधी खात नसेल तर ह्या टाईपची रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ही आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. असेच आमच्या या चॅनलला भरभरून प्रेम द्या आणि सपोर्ट करत राहा. भेटूया लवकरच अजून एका नवीन आस्वादाबरोबर. तोपर्यंत bye bye. Thanks for watching my video and do subscribe to my channel.